हिंगोली जिल्हा येथील देणगीदार साईभक्त असलेले नरसिंगराव सखय्या बंडी यांनी श्री साईबाबा संस्थानला 3 लाख रुपयांची देणगी देऊ केली आहे. साईभक्त नरसिंगराव सखय्या बंडी हे स्वतः सुतारकाम आणि शेतीची कामं करत असतात. त्यातूनच आलेल्या उत्पन्नातील काही भाग आपण साईबाबा संस्थांना देणगी स्वरूपात दिला असल्याचं त्यांनी सांगितलंय.
नरसिंग सर्वय्या बंडी.
आपण कुठून आलात?
हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्हा, वसमत तालुका, पूर्णा कारखाना.
आपण काय दिलं संस्थांना?
काय मी जे द्यायचं देणगी दिलेलं मी सांगत नाही, ते मला उत्तर नाही त्याला. जे मला द्यायचं मी दिले. मी तुम्हाला एवढं सांगतो म्हणून तुम्हाला काय पटवत नाही तुम्हाला.
बोला.
सुतारकाम करतो होता. सुतारकामवरून थोडं शेती घेतली, शेती विकून थोडं माझ्याकडे उरलेले मग बाबाला दिले. हे सांगत नाही मी तुम्हाला, बस.
साईबाबांच्या चरणी कोट्यवधी रुपयांचं दान दरवर्षी येत असतं. श्रीमंत साईभक्त आपापल्या परीनं मोठं दान साईबाबांच्या पात्रात टाकतात. मात्र एका गरीब साईभक्तांना देखील आपल्या मेहनतीने कमवलेल्या पैशातील काही रक्कम साई संस्थांना दिल्यानं या साईभक्ताचा साईबाबा संस्थांच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब कोळेकर यांनी सत्कार केला. Bureau report, S9 media, Shirdi.